मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याने यांच्या भेटीमध्ये म मराठीचा आहे की म महानगरपालिकेचा आहे असे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. मात्र कालच्या भेटीत म मराठीचा म महानगरपालिकेचा आहे हे बघायला लागेल असं म्हणणाऱ्यांना म मातोश्रीचा देखील दिसून आला. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी मातोश्रीवर जाऊन राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त भेट घेतली. राज ठाकरे उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर जातील असं कुणालाही वाटलं नव्हतं. मात्र सकाळ सकाळ राज ठाकरे यांनी अचानक उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर जायचं ठरवलं. म्हटलं जात आहे राज ठाकरे यांनी बाळा नांदगावकर यांच्या फोनवरून संजय राऊत यांना फोन केला. मी उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीवर येत आहे असं राऊतांना सांगितलं आणि संजय राऊत यांनी ही गोष्ट उद्धव ठाकरे यांना सांगितल्यानंतर राज ठाकरे दादर परिसरातील आपल्या शिवतीर्थ या निवासस्थानावरून बाहेर पडले आणि त्यांनी अवघ्या काही मिनिटात मातोश्री गाठलं. पुढे जे झालं ते सर्वांनाच माहिती आहे. मात्र आज सामनाच्या वृत्तपत्रात मातोश्रीवर काय काय घडलं, त्या 20 मिनिटात काय चर्चा झाली हे देखील अधिकृतरित्या सांगण्यात आलंय. सामनात लिहिलंय, राज ठाकरे यांनी गुलाबांचा बुके देऊन उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. त्यानंतर दोघांचीही गळाभेट झाली. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीत जाऊन त्यांच्या आसनासमोर दोघेही नतमस्तक झाले. यावेळी जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. शिवसेना प्रमुखांच्या व्यंगचित्रांवरही चर्चा झाली. जवळपास 20 मिनिटे राज ठाकरे मातोश्री निवासस्थानी होते. यावेळी दोन्ही बंधूंमध्ये दिलखुलास गप्पा रंगल्या. नंतर निघतानाही उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना सोडायला बाहेर आले. सगळ्यांना हात उंचावून नमस्कार करत राज ठाकरे परतले. आता या भेटीनंतर महायुतीच्या गोठात भीती पसरली आहे का असा देखील प्रश्न निर्माण झालाय. कारण म्हटलं जात आहे ठाकरे ब्रँडला रोखायला महायुतीचा एक प्लॅन ठरलाय. आता हा प्लॅन नक्की काय आहे? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन ठाकरेंच्या भेटीवर काय म्हटलंय आणि त्यानुसार भाजपच्या आमदारांनी या भेटीवर काय भाष्य केलंय हे सगळं काही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. काल राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी भेट घेतली तेव्हा कोण काय बोलतंय याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं. विशेषतः भाजपकडून सकारात्मक प्रतिक्रिया येत आहेत, सावधगिरीच्या प्रतिक्रिया येत आहेत की आक्रमक प्रतिक्रिया येत आहेत यावर अनेकांचं लक्ष होतं. आणि अशातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 27 जुलैला पत्रकारांशी संवाद साधताना म्हटलं,
मला असं वाटतं की उद्धवजींचा जन्मदिवस आहे, त्यांना शुभेच्छा देण्याकरता राज ठाकरे गेले, आनंदाची गोष्ट आहे. याच्यामध्ये आपण कशाला राजकीय पाहायचं काय?
शुभेच्छा त्याला ते गेल्यात, देण्याकरता ते गेल्यात. आमच्या शुभेच्छा आहेत उद्धवजींना, सगळ्यांच्या शुभेच्छा. त्याला काय जन्मदिवसाच्या शुभेच्छा द्यायला जाणं याच्यामध्ये राजकारण पाहणं योग्य नाहीये.
पुढे मुख्यमंत्री फडणवीसांनी याबाबत स्पष्ट भूमिका घेताना म्हटलं,
महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत दिसलं आणि महाराष्ट्राच्या मनात काय आहे हे तुम्हाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका आहेत त्यातही दिसेल. आता काही पक्षाच्या नेत्यांच्या मनात काय आहे ते महाराष्ट्रातल्या मनातलं आहे असं म्हणणं काही योग्य नाही आहे. फार मोठं स्टेटमेंट होईल ते.
आता दोन्ही बंधू एकत्र आले तर काहीच फरक पडणार नाही हे मत आहे फडणवीस यांचं. मात्र अशातच आगामी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी ठाकरे बंधू एकत्र आल्यास त्यांना रोखण्यासाठी महायुतीने नो रिस्क हे धोरण अवलंबणार असल्याची माहिती देखील माध्यमांमधून दिली जाते. आणि याच धोरण अंतर्गत नो रिस्क या धोरणाअंतर्गत राज्यातील प्रमुख महानगरपालिकांमध्ये महायुतीचे तिन्ही पक्ष म्हणजे भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढतील आणि एकत्र लढले तर यामध्ये महायुतीच्या मतांचे विभाजन होणार नाही आणि त्याचा फायदा ठाकरे बंधूंना मिळणार नाही अशी या नो रिस्क प्लॅनिंग मागची एक भावना सांगितली जाते. यामध्ये मुंबईत तरी शिंदे गट, अजितदादा गट आणि भाजप हे तिघे मिळून दोन्ही ठाकरे बंधूंच्या विरोधात प्रचार प्रसार करतील आणि सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न करतील अशी माहिती जी आहे ती विविध वेब आर्टिकल्समधून, बातम्यांमधून आणि राजकीय विश्लेषकांच्या माध्यमातून मिळते. पण मुंबईसह प्रमुख महानगरपालिकांमध्ये महायुतीतील तिन्ही पक्ष वेगवेगळे लढले तर त्याचा फायदा ठाकरे बंधूंना होऊ शकतो आणि त्यामुळेच मनसे आणि ठाकरे गटाचे जास्त नगरसेवक निवडून येऊ शकतात. आणि याचाच मध्यंतरी सर्वे देखील केलेला तेव्हा देखील हेच निष्पन्न झालं होतं की 50% जास्त मतं हे दोन भावांना पडतील आणि हेच होऊ नये यासाठी महायुतीने नो रिस्क हे धोरण स्वीकारल्याचं म्हटलं जात आहे. या धोरणाअंतर्गत असं देखील म्हटलं जात आहे की मुंबईची माहिती असलेल्या महायुतीच्या नेत्यांकडे निवडणुकीची सगळी जबाबदारी दिली जाईल. ज्यांना ज्यांना मुंबई माहीत आहे, कुठे कोणता मतदार वर्ग आहे, कशा प्रकारे तिकडे लढलं पाहिजे, काय टार्गेट केलं पाहिजे, कोणत्या लोकांना कसं टार्गेट केलं पाहिजे याची ज्यांच्याकडे माहिती आहे त्यांना जबाबदारी मिळेल. ज्या ठिकाणी वाद असतील ते वाद येत्या महिन्याभरात मिटवून प्रत्येक वॉर्डात निवडणुकीच्या तयारीला महायुती सुरुवात करेल. मग ते वाद अंतर्गत असू दे, तीन पक्ष आहेत महायुतीचे त्यांची अंतर्गत गटबाजी असू दे, ते सगळं मिटवून निवडणुकीच्या तयारीला महायुती सुरुवात करेल.
मिळालेल्या माहितीनुसार मुंबई पालिकेवर गेली अनेक वर्षे सत्तेत असलेल्या ठाकरेंच्या कारभाराची महायुतीने पोलखोल करण्याचा देखील निर्णय घेतलेला आहे. तसेच मुंबईतल्या प्रत्येक वॉर्डाची जबाबदारी महायुतीतल्या आमदारांकडे दिली जाईल. हे आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते महायुतीच्या कामांची माहिती सणासुदीच्या काळात सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. सोबतच कोकणी मतदारपर्यंत पोहोचण्यासाठी महायुतीच्या नेत्यांकडून गणेशोत्सव काळात मोफत ट्रेन्स, ST buses सोडल्या जाणार आहेत. तसेच गोविंदा पथक, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांनाही महायुतीशी जोडण्याचा प्रयत्न स्थानिक पातळीवर सुरू झाल्याची माहिती आहे. एकूणच काय तर विविध सण उत्सवात महायुती प्रचाराचा धुरळा उडवेल आणि या धुरळ्यात तुम्हाला तुमचे भावी नगरसेवक दिसतील, ज्यांचे पोस्टर जागोजागी लागलेले असणार आहेत. तुम्हाला सणासुदीच्या शुभेच्छा मिळणार आहेत आणि प्रचारात देखील नो रिस्कचे धोरण सामील असणार आहे. याशिवाय एका वेब आर्टिकलमध्ये मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप आमदारांची बैठक घेतली आहे. या बैठकीत फडणवीस साहेबांनी भाजप आमदारांना आपापल्या मतदारसंघातील 5 महत्त्वाच्या कामांची यादी देण्याची सूचना केली आहे. ज्या कामांमुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत फायदा होईल अशी मतदारसंघातील 5 कामांची यादी द्या, जेणेकरून जनतेकडे मत मागताना आपल्या सरकारने कामे केल्याचे सांगता येतील आणि हक्काने जनतेकडे मत मागता येतील. यादी दिल्यानंतर ही कामे सरकारकडून तत्परतेने मार्गी लावली जाणार असल्याचे देखील आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी भाजपच्या आमदारांना दिले असल्याचं त्या बैठकीमध्ये दिलं असल्याचं म्हटलं जात आहे. तसेच याच बैठकीत भाजप आमदारांनी राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याची फारशी फिकिरी करण्याची गरज नाहीये असे मत देखील व्यक्त केल्याचं समजतंय. सद्यस्थितीत मुंबईत महायुतीत कुठेही वाद नकोय, समन्वय राखा अशा सूचना देण्यात आल्या असून राज ठाकरे यांची मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व असलेल्या वॉर्डांमध्ये जे जे लोक असंतुष्ट आहेत, नाराज आहेत अशांना हेरून तिथे मतविभागणी करा. मुस्लिम, हिंदी भाषिक पट्ट्यात स्वबळावर निवडून येणाऱ्या शिवसेना आणि इतर पक्षातील उमेदवारांना आपल्याकडे वळवण्याचा प्लॅन भाजपने आखल्याचं देखील एका आर्टिकलमधून सांगण्यात येते. दरम्यान तुम्हाला या भाजपच्या नो रिस्क धोरणाबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.